बातमी आहे वायव्य मुंबई मतदारसंघामध्ये झालेल्या मतमोजणी संदर्भात. या मतमोजणीवर विरोधकांनी वारंवार आक्षेप घेतला आणि आता वायव्य मुंबई मतदारसंघामधील निकालाविरोधात न्यायालयात जाणार असल्याचं Aditya Thackeray आणि Anil Parab यांनी म्हटलेलं आहे. वायव्य मुंबई मतदारसंघामध्ये रवींद्र वायकर यांचा अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी विजय झालेला आहे आणि त्यांच्या विरोधात अमोल कीर्तीकर होते. दरम्यान आता या निकालाविरोधात न्यायालयात जाणार असल्याचं शिवबाठाचे आमदार Aditya Thackeray यांनी म्हटलेलं आहे. आदित्य यांच्यासह Anil Parab यांनी निवडणूक अधिकाऱ्यांवर टीका केलेली आहे. ईव्हीएम हॅक केलं गेलं, ईव्हीएम मध्ये काहीतरी गोंधळ झाला, तो मुद्दाम केला गेला, अशा सर्व प्रकारच्या आरोपांचं खंडन निवडणूक अधिकाऱ्यांनी केलं. मात्र त्यानंतरही आता शिवबाठाने त्यांची भूमिका जाहीर करत या निकालाविरोधात वायव्य मुंबई मतदारसंघामध्ये अमोल कीर्तीकर, शिवबाठाचे अमोल कीर्तीकर हे अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी पडले आणि त्यानंतर आता या निकालाविरोधात ते न्यायालयात जाणार असल्याचं सांगितलेलं आहे.
आज पण आपण पाहतोय की हे सगळं सोडून परत विषय भलतीकडे नेला जातोय भाजपकडून. मग हे ते ते ह्यामुळे मतं मिळेल, त्यामुळे मतं मिळाली. मी एवढंच सांगेन की भाजपला ज्या काही सीट मिळालेल्या आहेत, मतं मिळालेली आहेत, ते ह्या यंत्रणेचा गैरवापर करून मिळालेले आहेत. आज या प्रेस कॉन्फरन्समधून निवडणूक आयोगाने योग्य ती जी काही सूचना आहे ती घ्यावी, पुढची कारवाई करावी. अन्यथा आम्ही सगळे आहोतच आणि आम्ही जी काही लीगल कारवाई आहे त्याच्यावर पूर्णपणे पाठलाग करून, पाठपुरावा करून हा विजय जिंकणार, म्हणजे हा विजय आम्ही हातात घेणार म्हणजे घेणार, हे आपल्याला सांगतो.
निवडणूक अधिकाऱ्यांनी विचारायचं असतं की मी निवडणुकीचे निकाल जाहीर करणार आहे, याच्या अगोदर कोणाचं काही ऑब्जेक्शन असेल तर सांगा. अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं विचारलं गेलं नाही, कुठल्याही प्रकारची माहिती दिली गेली नाही आणि सरळ निकाल जाहीर करून टाकले. हे एकतर्फी सगळं झालं. हे करत असताना आम्ही रिटर्निंग ऑफिसरचा गोंधळ सगळा बघत होतो. त्यांना वारंवार कोणाचे फोन येत होते याचा साधारण आमच्या बसलेल्या लोकांना अंदाज येत होता.